नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रत्नागिरी जिल्ह्यातील अंबडवे या गावचे. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी असणाऱ्या लष्करी छावणीत त्यांचा जन्म झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्त्वज्ञ आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जातात. त्यांनी दलित बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली. दलित लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी त्यांनी चळवळ उभारली. महिलांच्या आणि कामगारांच्या हक्कांचे समर्थन केले. तसेच ते भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवकही होते. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार किंवा आधुनिक भारताचे निर्माते असेही म्हटले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकतीस एकशे चौतीसावी जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन यावेळी करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या दलित बांधवांनी आतिषबाजी करत रॅली काढली. उपस्थित महिलांनी बाबासाहेबांच्या फोटोवर पुष्पवर्षाव केला. यावेळी आमदार अशोकराव माने, हुपरीचे मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे, मंगलराव माळगे, किरण कांबळे, श्री अप्पासाहेब नाईक पैसा फंड बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, कार्यकारी संचालक शिव शिवराज नाईक, सुनील बारगे, रवी नाईक, शीतल मोरबाळे, नगरसेवक, राजकीय सामाजिक कार्यकर्ते, पोलीस, होमगार्ड, ग्रामस्थ व दलित बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.